ट्रम्प प्रशासनाने हार्वर्ड विद्यापीठाचा आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याचा अधिकार काढून घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे अमेरिकेतलं सर्वात जुनं विद्यापीठ आणि सरकार यांच्यातला संघर्ष तीव्र झाला आहे. नेमकं काय घडलं आहे, संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. अमेरिकेच्या गृह सुरक्षा सचिव क्रिस्ती नोएम यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लिहिलं आहे की कायद्याचं पालन करण्यात हार्वर्ड अपयशी ठरल्यामुळे प्रशासनाने त्यांचं विद्यार्थी आणि विनिमय अभ्यागत कार्यक्रम प्रमाणपत्र रद्द केलं आहे. देशातल्या सगळ्या विद्यापीठांना आणि शैक्षणिक संस्थांना यातून धडा मिळू दे, असंही त्या गुरुवारी केलेल्या पोस्टमध्ये म्हणाल्या. हार्वर्ड विद्यापीठाने एका निवेदनात याला बेकायदेशीर म्हटलं आहे. जगभरातल्या एकशे चाळीस पेक्षा जास्त देशांमधून येणारे आंतरराष्ट्रीय विद्यार्थी आणि संशोधक हार्वर्ड विद्यापीठ आणि देशात अमूल्य योगदान देतात. त्यांना इथे शिक्षण घेण्याची आणि संशोधन करण्याची संधी मिळावी यासाठी हार्वर्ड पूर्णपणे वचनबद्ध आहे, असं हार्वर्ड विद्यापीठाने दिलं. आमच्या विद्यापीठातील सदस्यांना आधार आणि मार्गदर्शन देण्यासाठी आम्ही जलद गतीने काम करत आहोत. ही सुडाची कारवाई हार्वर्ड समुदाय आणि आपल्या देशाचं गंभीर नुकसान करणारी आणि हार्वर्ड शैक्षणिक व संशोधन चळवळीला कमकुवत करणारी आहे, असंही त्यांनी यावेळी म्हटलं आहे. ट्रम्प प्रशासनाच्या या निर्णयानं विद्यापीठात शिकणाऱ्या हजारो आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांवर परिणाम होणार आहे. हार्वर्ड विद्यापीठाच्या वेबसाईटवरील डेटानुसार दरवर्षी पाचशे ते आठशे भारतीय हार्वर्ड विद्यापीठात शिक्षण घेतात. यंदाच्या शैक्षणिक सत्रात एकशे चाळीस पेक्षा अधिक देशातील दहा हजार एकशे अठ्ठावन्न आंतरराष्ट्रीय विद्यार्थी या विद्यापीठात शिक्षण घेत आहेत. यात भारतीय विद्यार्थ्यांची संख्या सातशे अठ्ठ्याऐंशी आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आठशे चोवीस भारतीय विद्यार्थी हार्वर्डमध्ये शिक्षण घेत होते. गेल्या पाच वर्षात तीन हजाराहून अधिक भारतीय विद्यार्थ्यांनी इथे प्रवेश घेतला आहे. विद्यापीठाच्या आकडेवारीवरून असं लक्षात येतं की गेल्या शैक्षणिक सत्रात विद्यापीठातील सहा हजार सातशेहून अधिक आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला होता. हा आकडा एकूण विद्यार्थी संख्येच्या सत्तावीस टक्के आहे. हे प्रकरण कोर्टात सुरू राहीलच, परंतु ज्यांना येत्या काही दिवसात पुढच्या सत्रात प्रवेश घ्यायचा आहे त्यांचं काय? कारण हे प्रकरण कोर्टात फार काळ चालू शकतं. त्यामुळे हजारो विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात आहे. श्रेया मिश्रा रेड्डी यांना दोन हजार तेवीस साली विद्यापीठात प्रवेश मिळाला होता, तेव्हा त्यांच्या पालकांना खूप आनंद झाला होता. पण आता पदवी पूर्ण होण्यापूर्वीच त्यांच्यावर संकट ओढावलं आहे, कारण आता ट्रम्प प्रशासनानं आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांच्या नोंदणीवर बंदी घालण्याचा आदेश दिला आहे. त्यामुळे श्रेया कदाचित जुलैमध्ये एक्झिक्युटिव्ह लीडरशिप प्रोग्राममधून पदवी पूर्ण करू शकणार नाहीत. दुसरीकडे हार्वर्ड विद्यापीठाने कायद्याचे पालन न केल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला असल्याचं ट्रम्प प्रशासनाचं म्हणणं आहे. अमेरिकेतील विद्यापीठांसाठी परदेशी विद्यार्थी हा उत्पन्नाचा एक महत्त्वाचा स्रोत आहे.
हार्वर्डमध्येही आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांनी स्थानिक अर्थव्यवस्थेत योगदान दिलं आहे. NAFSA Association of International Educators यांच्या आकडेवारीनुसार हार्वर्डच्या दोन हजार तेवीस चोवीसच्या शैक्षणिक सत्रात आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांनी अडोतीस पॉईंट चार कोटी अमेरिकन डॉलर्स खर्च केले. जेवण, राहणं या खर्चासह इतर सुविधांसाठी खर्च करताना या विद्यार्थ्यांनी तीन हजार नऊशे नोकऱ्यांनाही आधार दिला आहे. हार्वर्ड सोबतच ट्रम्प प्रशासनाने अमेरिकेतील अनेक विद्यापीठांचीही चौकशी सुरू केली आहे. न्यूयॉर्कमधील कोलंबिया विद्यापीठ सारख्या काही मोठ्या अमेरिकन संस्थांकडून काही मागण्या मान्य करून घेतल्या आहेत. पण एप्रिल महिन्यात ट्रम्प प्रशासनाकडून मागण्यांची एक मोठी यादी आली तेव्हा त्याविरोधात बंड पुकारणारी हार्वर्ड ही महत्वाची संस्था ठरली. ट्रम्प प्रशासनाविरोधात कायदेशीर लढा देणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. त्यानंतर ही यादी चुकून पाठवली गेली असल्याचं स्पष्टीकरण व्हाईट हाऊसकडून देण्यात आलं. पुढे ज्यू लोकांविरोधात होणाऱ्या छळाचा म्हणजेच अँटीसेमिटिझमचा सामना करण्यासाठी हार्वर्डने कर्मचाऱ्यांना कामावर ठेवण्याची आणि विद्यार्थ्यांच्या प्रवेशाची प्रक्रिया आणि शिकवण्याची पद्धत बदलावी अशी मागणी प्रशासनाकडून केली गेली. असं न केल्यास विद्यापीठाला करमुक्त वर्गातून काढलं जाईल आणि सरकारकडून मिळणारा अब्जावधी डॉलरचा निधी थांबवून ठेवला जाईल अशी धमकीही देण्यात आली. या सगळ्याच गोष्टी लक्षात घेतल्या तर ट्रम्प प्रशासनानं आडमुठेपणाचा कहर माजवलेला दिसून येतो. त्यांना नेमकं करायचं काय आहे, हे कशासाठी, हे बेहुदा त्यांना लक्षात नसावं. या प्रकरणात तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.